श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. मन्नाथः श्री जगन्नाथः मद्गुरुः श्री जगद्गुरुः मदात्मा सर्वभूतात्मा तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या अठराशे तिसाव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज वैशाख शुद्ध द्वितीया, मंगळवार, दिनांक एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस. उपदेशामृत संग्रह भाग सात या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेले हितगुज, दिनांक सतरा नऊ एकोणीसशे चौऱ्याण्णव, बैठक क्रमांक एकशे शहात्तर, भाग एकोणतीस. आपल्या प्रासादिक वाणीतून परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामी या हितगुजात पुढे म्हणतात, भगवंत सदैव भक्ताची वाट पाहत असतात. भक्तानेच आपली पात्रता त्यासाठी वाढवली पाहिजे. तसेच ईश्वरचरणी श्रद्धा दृढ ठेवली पाहिजे. श्रद्धा दृढ ठेवण्यासाठी तसे पाहिले तर काहीच करावे लागत नाही, तर केवळ भक्ताचा विश्वास एकेच ठिकाणी दृढ होणे गरजेचे असते. तसेच भक्तीने आनंद प्राप्त होतो, म्हणून भक्ताने भक्तीलाच वृत्ती बनवावे, गुरुचरणी लीन राहावे. प्रत्येकाने आपल्या चांगल्या आचरणामुळे आपल्या गुरूंना सदैव आनंद मिळेल असे चांगले वागावे. आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतीलच असे कधीही घडत नसते. त्यासाठीच गुरुचरणी स्थिर राहावे. भगवंत दयाळू असल्याने जे त्यांच्या चरणी आश्रयाला येतात त्यांना जवळ ते करीत असतातच, परंतु ते दयाळू असले तरी त्यांचे प्रत्येक भक्ताकडे विशेष लक्ष असतेच. कोणीही व्यक्ती गैर संशयास्पद वागत असेल तर त्यांना भगवंत जवळही येऊ देत नाहीत. समाजात अनेक संत एकाच वेळी निर्माण झाले असले तरी तुम्हाला आमच्यासारखी अधिकारी व्यक्ती त्यांच्यात सापडणे दुर्लभच आहे. या देहात त्या शक्तीचे अधिष्ठान आहे. असे अधिष्ठान सर्वांमध्ये सापडत नाही. सर्वसामान्यांच्या लक्षात या गोष्टी येत नसतात. जे भाग्यवान असतात त्यांनाच इथे दर्शनाला पुनः पुन्हा येण्याची इच्छा होत असते. सगळेच येथे आलेले भक्त येथे अखेरपर्यंत स्थिर राहू शकतात असेही काही नसते. प्रत्येक जण ज्याच्या त्याच्या ऋणानुबंधाप्रमाणे इथे येत असतो व ठराविक काळानंतर परत दूर होतो. मी कधीही कोणाला जवळ बोलवत नसतो व दूरही करीत नसतो. सामान्य जनता संसारी प्रपंचवाईक असते. त्यांच्या या दर्शन घेण्याच्या मागेही खूप संसारी इच्छाच पूर्ण व्हाव्यात अशी भावना असते. यातील कोणीही आमची आध्यात्मिक प्रगती होऊ दे अशी प्रार्थना करतानाही दिसत नाही. सामान्य माणसांची सुख मिळवताना आपसातही खूप स्पर्धा चालू असते.
त्यातून मत्सर, द्वेष जन्माला येत असतात. काही व्यक्ती हा द्वेष, मत्सर बोलण्यातून, वागण्यातून व्यक्त करताना दिसतात, तर काही माणसे हाच मत्सर, द्वेष पोटात लपवून ठेवतात व वरवर सर्वांशी चांगलेपणाने वागत असतात. हा प्रकार वरून दिसायला चांगला असला तरी त्यांच्या नजरेतून व्यक्त होत असतो. अशी विचित्र पद्धतीने वागणाऱ्यांची नजर सुद्धा काही वेळा समोरच्या माणसांना त्यांच्या प्रगतीला अडसर ठरते, म्हणजेच धोकादायक ठरते. या प्रकाराला आपल्याकडे नजर लागणे, दृष्ट लागणे असे म्हणतात.
अशा नजर लागण्याने अनेक वेळा चांगल्या चांगल्या माणसांच्या मिळालेल्या यशाला उणेपणा निर्माण होतो. शास्त्रामध्ये या नजर लागणे किंवा दृष्ट लागणे याला तसा काही आधार सापडत नाही, परंतु हा प्रकार घडतो मात्र निश्चितच.
दृष्ट ही कधी लागते व कोणाची लागू शकते याचे ज्ञान स्त्रियांना अधिक असते. अशी लागलेली दृष्ट काढण्याचेही ज्ञान शास्त्रही स्त्रियांनाच ठाऊक असते. त्यामुळे स्त्रियांच्या शास्त्राप्रमाणे दृष्ट काढली गेली की त्या दृष्ट लागलेल्या व्यक्तीवर चांगला परिणाम झाल्याचेही जाणवू लागते. तसे पाहिले तर हा दृष्ट लागणे प्रकार पूर्वीपासूनच चालत आलेला आहे. अनेक अशा व्यक्ती असतात की त्यांना स्वतःलाही त्यांच्या दृष्टीचा इतका भयंकर प्रकार होऊ शकतो हे ठाऊक नसते. अशा व्यक्तींचे मन निर्मळ असले तरी नजर मात्र त्रासदायक ठरत असते. दृष्ट लागू नये म्हणून खूप वेळा हातात, गळ्यात, दंडाला गंडा बांधण्याची पद्धत आहे.
तर काही ठिकाणी गंड्यांबरोबर ताईतही बांधत असतात. त्या ताईतामध्ये अंगारा, पुडी, एखाद्या प्राण्याचा केस सुद्धा ठेवण्याची पद्धत आहे.
मी कोणालाही अजून अशा प्रकारचा ताईत किंवा गंडाही घालण्यास दिलेला नाही. दृष्ट ही लहान मुलांना, सुंदर व्यक्तीला, पैलवानांना किंबहुना चांगले यश मिळाल्यावर त्या व्यक्तीला लागताना दिसून येते. देव आणि संत महापुरुषही यातून सुटलेले नाहीत. देवांच्या मूर्ती, टाक इत्यादी खूप ठिकाणी फुलांनी किंवा चंदनाचा लेप देऊन झाकून ठेवतात, तर संत पुरुषही हातात किंवा गळ्यात गंडा घातलेले दिसत असतात. खरे पाहता देवावर व संतावर अशी वेळ यायलाच नको. भक्तांनी दर्शनाचे वेळी एकदाच त्यांच्याकडे प्रेमभराने पाहावे, नंतर
सतत त्यांच्याकडे रोखून पाहण्याची गरज नसते. त्यातून पाहावेसेच वाटले तर त्यांच्या चरणांकडे नजर ठेवावी व मन आणि कान त्यांच्या मार्गदर्शनाकडे ठेवावेत.
पण असे घडताना कुठेही दिसत नाही. आपल्या नगरला सुद्धा आश्रमात येणारी माणसे देवदर्शनाचे वेळी प्रत्येक देवाच्या मूर्तीकडे तसेच त्यांच्या दागिन्यांकडे रोखून पाहत असताना दिसत असतात.
पूर्वी पहाटे पूजेच्या वेळी मी भक्तांना येण्याची परवानगी देत होतो, पण या अशा वातावरणामुळे पहाटे भक्तांना पूजेसाठी येण्याची बंदी करावी लागली. मला माझे बाबतीतही सर्वसाधारण प्रत्येक उत्सवानंतर दृष्ट लागणे प्रकार जाणवतच असतो. काही भक्तांच्या नजरा एवढ्या रोखलेल्या जाणवतात की काही बोलायची सोयच नाही. तुमची आमच्यावर नजर पडते हा एक प्रकारचा आमच्यासारख्यांना स्पर्शच असतो. त्यामुळे तुमचा प्रत्यक्ष स्पर्श झाला नाही तरी मी तिन्ही त्रिकाळ स्नान करण्याची पद्धत चालू ठेवली आहे. आमच्यासारख्यांची मात्र नजर तुमच्या कोणावरही पडली तर तुमचा उद्धारच होत असतो व तुम्हालाही सुखद आनंदाचा स्पर्श होतोच, हे तुम्हालाही जाणवत असेलच. तेव्हा सर्व भक्तांनी यापुढे तरी या चरणांशी मनाने आणि नजरेने स्थिर व्हावे. त्यातच तुम्हा भक्तांना अधिक आनंद मिळेल व तुमच्या येथील दैवतांनाही तुमच्यापासून कोणताही त्रास होणार नाही. तुमची प्रत्येक कृती ही तुमच्या गुरूंना व भगवंतांना आनंद देऊ शकली पाहिजे, याची तुम्ही काळजी घ्यायला पाहिजे. हे तुमचे गुरुस्थान आहे. तुम्ही इथे आल्यावर तुमची शरणागताची भावना मला जाणवली पाहिजे. तुम्ही इथे आल्यावर माझ्याकडून तुम्हाला मान मिळेल अशी अपेक्षा करू नका. तुम्हाला ज्ञान देण्यासाठी मला गुरु शिष्यांच्या नियमाप्रमाणे व शिस्तीप्रमाणे वागावेच लागते. तुम्ही माझ्या मार्गदर्शनाप्रमाणे आचरण केले तर कधीही या चरणांपासून दूर लोटले जाणार नाही याची खात्री बाळगा. परंतु तुम्हीच तुमच्या गुणांनी दूर गेलात तरी मी तरी काय करू शकणार? तुमची कुवत तुम्ही वाढवली पाहिजे. आपल्या गुरूंचा दर्जा ओळखण्याची तुमची पात्रता नसली तरी तुम्ही इतर भक्तांप्रमाणे येथे स्थिर होण्याचा प्रयत्न करा. अनुभव हे तुमच्या पात्रतेप्रमाणे येतीलच. ज्या तळ्याचे पाणी असंख्य लोक पित आहेत त्या तळ्याचे तुम्हीही पाणी प्यायला काही हरकत नाही. हे सर्व तुम्ही ओळखून तुमच्या आचरणात फरक केला पाहिजे, तरच तुमची प्रगती लवकर होईल. भक्तांची शिष्यांची भावना ही सदैव एका चरणांजवळ मुक्ती मिळाली अशी असावी. तुम्ही सर्व विचित्र अवस्थेत सापडलेले आहात, म्हणून तुम्हाला हे विचार एकतर समजायला तरी त्रास होत असेल, नाहीतर हे समजले तरी पेलवायला त्रास होत असेल असेच वाटते. हरिद्वारला जसे गंगेचे पाणी मुबलक वाहत असे, पण ते वेगामुळे आपल्याला आपल्या लहान पात्रात भरून घेता येत नाही, तसे तुमच्या पात्राचे तोंड लहान व माझ्या विचार प्रवाहाचा वेग फार मोठा आहे असे झाल्यासारखे वाटते.
वेगाच्या या प्रवाहातील पाणी अडवून ते तुम्ही तुमच्या पात्रात भरून घ्यायचे आहे. हे काम तुमचे आहे, ते कसे करायचे ते तुमचे तुम्ही ठरवा. या ज्ञानगंगेतील विचार मौक्तिके भराभर वेचून घ्या. आता वेळ फार थोडा उरला आहे. हे आता तुम्हाला जमले नाही तर पुढील काळात पश्चाताप करीत राहण्याची पाळी तुमच्यावर येईल. तशी वेळ तुमच्या कोणावरही येऊ नये म्हणून सर्वांनी प्रयत्नशील राहा. माझे आशीर्वाद त्यासाठी तुमच्या सर्वांच्या पाठीशी राहतील.
श्री गुरुदेव दत्त.